तर नमस्कार मंडळी, आपल्या लाईफमधला पहिला ब्लॉग काय चुकून विकून मित्रांच्या तोंडातून शिव्या निघाल्या आणि मला जरा ड्रायव्हिंगला पान खायची सवय आहे, तेवढे समजून घ्या.
तर आपल्या गाडीमध्ये प्रॉब्लेम, कॅरियर सरकून आलाय पुढे.
धन्यवाद. आता बघा ब्लॉग.
तिथून जा, तिथून एकाने जा, तिथून एकाने जा.
अरे गॅरेज दिसतं मला. एक रबरची ट्यूब शोधली ना आणि बघ ह्याच्या खाली त्याच्यात ग्रीप टाकली ना.
फटाफट जा.
हे ऐकतो का? ग्रीप टाकतो याच्यामध्ये रबर लोखंडाला ना सटकवणार नाही.
कोण कोण इंटरेस्टेड नाही तुझं ऐकण्यात, कोण इंटरेस्टेड नाही भाई.
हा लूज रे, पाना नाही का इकडे?
कंटाळलं, वैतागलं, डोकं पोट झालंय. झाकण कुठे इथं?
गमछा भी खुल गया.
गमछा भी खुल गया भाई.
हात दुखायला लागला ना.
गावांचा.
काय ट्रकवर आहे का तू? ट्रकचा पत्र आहे तो.
इथून जर हे केलास ना, हा एवढा केलास ना, अँगल बघ,
ते झिरो पॉईंट फाय कर बघ तिकडे आहे बघ, zero point five
zero point five मध्ये तर सगळं दिसत.
हा म्हणून म्हणून तर याच्यात
हा त्याच्यामध्येच बनव, पूर्ण दिसणार.
प्ले केली ना.
प्लेस आहे मगापासूनच आहे.
हा चला चला, तर आम्ही चाललो, आमच्या गाडीचा प्रॉब्लेम झालाय. तर नानू दादा नानू दादा आणि आम्ही जरा
कॅरियर कॅरियर आमचं सरकून पुढे आलेलं आहे आम्हाला.
पुढे मेजर प्रॉब्लेम होईना म्हणून आम्ही जरा गुफ्तगू करायला चाललो युपीवाला भाईशी.
हा आता तुझे व्यवस्था करतोय. हा बघा इथे बसलाय मोबाईलवर, त्याच्या आयटमशी बोलतोय.
तर बघा तिकडे आहे, दिसत नाही कसं, आम्हाला झूम बिम करायला जमत नाही, नवीन आहे आम्ही जरा.
आता तो बोलेल आम्हाला मोबाईल वापरू नका इकडे, स्वतः मोबाईल घेऊन बसलेला आहे.
हा.
हा बघा मोबाईलवरती गुप्तगू चालू आहे,
बोल.
मोबाईलवरती गुप्तगू चालू आहे लोकांची.
अरे तू काम बोल रे, गुप्तगू राहू दे.
आणि आपल्याला भाऊ पाणा भेटेल काय
दहा बाराचं पाना नाही भेटणार.
आता? एक आता आमचा ना कॅरियर कॅरियर बसला खाली.
नहीं सच में टाइम पास नहीं हुआ एक्चुअली. क्या कैरियर ना नीचे आ गया.
अरे तुमच्याकडे इन्स्ट्रुमेंट आहे तेवढे यार.
नाकात काय बोट घालतो, चल.
साईराम
तुझं तोंड बघून बरोबर भोगतात बाबू. चल चल, बांधलंय सगळ्यांना बांधलंय. साईराम साईराम साईराम.
ये ये
तू तर इंग्लिश मीडियम आहे. हा इंग्लिश मीडियम. त्याची पण व्हिडिओ. अच्छा बदकच आहे, मला कोंबडी वाटली.
बदक आहे बदक,
हे वाईट वाली ती इंग्लिश कोंबडीच ना ती. हा त्याचा राजा वाटतं.
जोडी आहे जोडी.
जय महाराष्ट्र. काय काय चाललंय काय यांचं? संवाद चाललाय. भाया पक्षी बिक्षी प्रेमी आहे. श्वांग.
नाही जाऊ अजून एक आहे इकडे.
काय कुत्रा राव दिसत पण
हा मोती पिंजरा.
दोघं जण आहेत.
कुठे?
कसला हवा बघायला.
मला लेट कळलं पण कळलं.
आता आता काय करूया मरो, पळूया हळूहळू.
दादा चाललो, सॉरी.
हैराण. अशा प्रकारे आमची फाटलेली आता सर्वीकडे सेक्युरिटी आहे, ती बांधलेली आहे.
थोडक्यात मी मी र- मी तर असतो ना अंधारात <laughs> डायरेक्ट पाय दिला असता.
आणि हे मला व्हिडिओ मध्ये व्हिडिओ व्हिडिओ घेतले ना लोकांचे दाखवले कुत्रे.
हा, इथून निघालोय. आम्हाला दुसऱ्या ठिकाणी पण अपयश मिळालं. हा. काय यांना घाबरत तर नाही, तसं काय टेन्शन नाही, पण थोडीशी फाटली काय.
पण पुढे पूर्ण आमची फाटली होती, कारण की आम्ही तिथे अजून दरवाजा बघायला.
सांगू नको रे.
हे काय बोलायचं माहिती काय?
घे थांब ना, चालूच नाही वाटतं काय.
ऐक, थांब ना, ऐक ना.
फायनली ट्यूबचं भेटलं काहीतरी, जरा भिका मागितल्या.
नाही नाही, फायनली नाही, फायनली आम्ही या इथे या कुत्र्यांच्या इथून वाचून आलो.
हा
हे तीन कुत्रे बांधलेले होते फाटक, याला सांगूया आम्ही आमची कहाणी.
हा
तीन कुत्रे बांधलेले होते आणि पुढे गेलो दरवाजापर्यंत मागच्या, त्यांना उठवायसाठी आम्ही पाना पाना पाण्या पाहिजे होता.
हा. अरे एवढ्या दुनियादारी नाही सांगू शकत बाबा. एक आपल्या लोकेशनला ट्यूब आणि काय ते काय आहे ते पाणी घेऊन आलोय
बोललो कोटी कल्टी मार.
आणि सगळं उतरून लय वरतून. आता बघू पुढचं काय असेल तर सांगू आम्ही तुम्हाला. आपला काय मॅटर तर सॉल्व्ह झाला नाही. ते अंडाने असं जरा सामान ऍडजस्टमेंट केलंय.
आणि वाट लागली आयुष्याची. आता काय सांगू?
काय मला तर काय बोलायचंच नाही. आणि मागे आहे जरा ठीकठाक आहे, काय मला बोलायचंच नाही.
जास्त काही गर्दी नाही मिळत. हा ठीक आहे, बॅगा नाही जास्त, थोडेफार
अरे बहुत जगह है यार, नहीं जगह है. चला रख.
थांब थांब थांब.